जर कोणी माझं अनुकरण करून कोणी काम करत असेल तर त्या गोष्टीचं मी स्वागतच करेन आणि प्रत्येकानं काम केलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्याला स्वतःचं महत्त्व दाखवत असताना आपण दुसऱ्यावर निंदा करणं आणि टीका करणं त्यापेक्षा स्वतः काम करण्याचा प्रयत्न करावा, असेच संस्कार माझ्यावर घडलेले आहेत. टीका किंवा निंदेचं घर असावं शेजारी. ज्यांना जे वक्तव्य करायचे आहेत त्याच्याबद्दल मी वक्तव्य करून मी माझं कार्य मी लहान करू इच्छित नाही, कारण आम्ही सकारात्मक विचारानं काम करणारा कार्यकर्ता आहे.
निवडणुका आल्या की आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. अशातच टीकाकारांना भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सडेतोड उत्तर दिलंय. त्यांनी स्वपक्षीय नेत्यांच्या टीकेला दुर्लक्ष करून समाजहितासाठी काम करण्याचा पवित्रा अवलंबला आहे. कोणाच्याही निंदेने आमचे काम थांबणार नाही. दिवाळे गावात आयोजित एका कार्यक्रमादरम्यान संदीप नाईक यांनी सांगितले की जेव्हा आपण चांगले काम करतो तेव्हा टीका ही होतेच, पण आपले काम हे समाजासाठी असते. जर कोणाला वाटत असेल की टीका केल्याने आमचे काम थांबेल तर तसे नाही. टीका केल्याने अजून काम करण्याची ऊर्जा आमच्यामध्ये निर्माण होईल.
सामाजिक कार्य जर त्याचा आढावा घेतला तर ते प्रत्येकानं आपल्या मनाला मिळालेलं समाधान आणि आपल्या कर्तव्य भावनेतून करणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आपण चांगलं काम करतो त्यावेळेस मग तुम्हाला वेगवेगळे आवाज ऐकू येतात, पण त्या आवाजाची आपल्याला पर्वा करायची गरज नाही, कारण आपण जे काम करतो ते आपण समाजाकरता करत असतो. आणि कोणी काही बोलल्यानंतर जर कोणाला वाटत असेल आमचं काम थांबेल तर तो गैरसमज आहे. आम्ही अजून जोमानं काम करण्याकरता त्या ठिकाणी प्रत्येकानं केलेली निंदा टीका ही अजून सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही माझ्यासारख्या एका तरुणाला नेहमीच मिळत असते.
निंदकाचे घर असावे शेजारी.
टीका करणाऱ्या लोकांच्या टीकेला स्पर्धात्मकरित्या घेत संदीप नाईक यांनी सांगितले की निंदकाचे घर असावे शेजारी.
टीका किंवा निंदेचं घर असावं शेजारी. आपण जेव्हा एखाद्याने निंदा केली आणि ती समाज उपयोगी कार्यक्रमाकरता असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी असेल, इतर विषय असेल, तर मग नक्कीच मग त्यामध्ये अजून जोमानं काम करण्याची गरज आहे. कारण आपण जे काम करतोय ते बरोबर आहे ह्याचे संकेत कुठेतरी अनुषंगानं मिळत असतात.
येणाऱ्या काळात कामाची गती आणखी वाढवणार. संदीप नाईक यांनी असेही सांगितले की टीकेला प्रतिउत्तर देऊन मी माझे काम लहान करू इच्छित नाही. त्यामुळे कोण काय बोलत आहे यावर लक्ष देऊन वेळ वाया घालवण्याऐवजी मी माझ्या कामाची गती आणखी वाढवणार असल्याचेही ते म्हणाले.
आता काय ज्यांना काय म्हणजे ज्यांना जे वक्तव्य करायचे आहेत त्याच्याबद्दल मी वक्तव्य करून मी माझं कार्य मी लहान करू इच्छित नाही. कारण आम्ही सकारात्मक विचारानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि लोकांना अभिप्रेत असलेलं काम, लोकांना अभिप्रेत असलेला विकास हा नेहमीच करण्याचं एक दूरदृष्टिकोन आणि व्हिजन हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी मला नेहमी दिलेलं आहे. आणि त्यामध्ये सर्वच म्हणजे तळागाळामधले कार्यकर्ते, मग ते गावातले असतील, शहरातले असतील, झोपडपट्टीतले असतील, विविध समाजातले असतील, विविध प्रांतातले असतील, या सर्वांनीच एक सकारात्मक साथ या गोष्टीला दिलेली आहे. त्यामुळे कोणी काय बोलतं ह्याच्यावर जास्त विचार न करता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कार्यकर्त्यांच्या काय मनामध्ये आहे, नागरिकांच्या काय मनामध्ये आहे, त्यांच्या दिशेनं आणि त्यांना आवश्यक असलेलं, त्यांना गरजेचं असलेलं काम हे आपण करत राहणार आणि माझ्या कामाची गती मी अजून येणाऱ्या दिवसांमध्ये वाढवणार आहे.
आमच्या कामाचे कोणी अनुकरण करत असेल तर त्यांचे स्वागत. संदीप नाईक यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम सुरू करण्यात आले होते. त्याचे अनुकरण आज काही लोक करत असल्याचे दिसत आहे. याविषयी बोलताना संदीप नाईक यांनी त्यांचे स्वागत असल्याचे सांगितले.
कोणी चांगलं काम केलं आणि आपल्या कामाचं जर अनुकरण केलं तर स्वागत आहे. शेवटी समाजामध्ये चांगलं काम करणं हे गरजेचं आहे. ते कोण करतंय, कसं करतंय, कधी करतंय हे महत्त्वाचं नाही. त्यामुळे जर कोणी माझं अनुकरण करून कोणी काम करत असेल तर त्या गोष्टीचं मी स्वागतच करेन आणि प्रत्येकानं काम केलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्याला स्वतःचं महत्त्व दाखवत असताना आपण दुसऱ्यावर निंदा करणं आणि टीका करणं त्यापेक्षा स्वतः काम करण्याचा प्रयत्न करावा, असेच संस्कार माझ्यावर घडलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्यांनी काय बोललं ह्याच्यावर मी बिलकुल विचार करत नाही, परंतु आपल्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे. जर आपल्या माध्यमातून एखादी चुकून जर एखाद्या कोणाला चूक झाली तर त्याबाबतीबद्दल आपली सुधारणा करण्याची धारणा देखील आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. परंतु कोणी बोललं म्हणून आपलं कार्य थांबवणारा मी कार्यकर्ता नक्कीच नाही.
चांगले कार्य केल्याने निश्चितच नागरिकांचे आशीर्वाद मिळतात.
संदीप नाईक यांनी असेही सांगितले की त्यांनी 3 टर्म स्थायी समिती सभापती पद भूषवले व यशस्वीरित्या अर्थसंकल्प मांडला. स्कूल विजन, तलाव विजन असे अनेक उपक्रम राबवले. आम्ही कार्यालयात बसून काम न करता लोकांमध्ये मिसळून त्यांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या दृष्टीने विकास केला आणि म्हणून चांगले कार्य केल्याने आम्हाला नागरिकांचे आशीर्वाद मिळाले, असे देखील ते म्हणाले.
म्हणजे गेली माझा 25 वर्षाचा कालखंड, त्यामध्ये संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये मग तो ज्येष्ठ नागरिक असतील, पर्यावरण असेल, शिक्षण असेल किंवा इतर अनेक विषय, क्रीडा असेल, या विषयामध्ये आपण काम केलं पाहिजे. आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळालेली ऊर्जा, मिळालेलं बळ याचा सकारात्मक वापर हा आपण आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासाला केला पाहिजे. आणि जेव्हा चांगले उपक्रम आपण राबवत असतो तेव्हा खूप मोठ्या संख्येनं आपल्याला शहरवासियांचे आशीर्वाद मिळत असतात आणि नक्कीच या शहरातल्या नागरिकांच्या अपेक्षा देखील आपल्याकडून असतात की जे सक्षम आहेत, की ज्यांच्याकडे अनुभव आहे, त्यांच्या माध्यमातून चांगले कार्यक्रम हे त्या ठिकाणी झाले पाहिजेत, कार्य केलं पाहिजे. मला नवी मुंबई महानगरपालिकेचा 3 वेळा सभापती होण्याचा मान या शहराच्या माध्यमातून मला मिळाला. त्यामुळे खूप मोठं बजेट यशस्वीरित्या 3दा मांडणं आणि त्यामध्ये गाव असेल, शहर असेल, झोपडपट्टी परिसर असेल, या गोष्टींमध्ये स्कूल व्हिजन राबवणं, तलाव व्हिजन राबवणं, एकत्रित सगळ्याच परिसरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही गतीनं काम करून घेणं आणि असे अनेक विषय त्या ठिकाणी मला मांडण्याची संधी मिळाली. फक्त शहरामध्ये सुविधा देत असताना शहराचं उत्पन्नाचं स्तोत्र म्हणजे इन्कम सोर्स याचा देखील बॅलन्स साधण्याचा प्रयत्न या त्या कालखंडात मी केला. फक्त म्हणजे ऑफिसमध्ये बसून नाही, तर त्यावेळी मी म्हणजे सभापती आपल्या अंगणात, त्याच्यानंतर मग आमदार आपल्या प्रभागात, आमदार आपल्या सोसायटीमध्ये, अशा प्रकारचे विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडले. जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला लोकांची कामं कळत असतात. एका ठिकाणी बसून लोकांची कामं आपल्याला कळत नसतात. त्यामुळे जेव्हा आम्ही विविध नागरिकांशी संवाद साधला, विविध ठिकाणी गेलो, तेव्हा नेमकं विकास कशा करता, एखादं नुसतं बजेट आणणं, एखादं काम करणं आणि त्याचा उपयोगच काही न होणं, तर ते त्या गोष्टीचं काही म्हणजे अर्थ नाही. म्हणजे मी 100 कोटीचं काम केलं, परंतु त्याचा उपयोग हा 5 लोकांना पण झाला नाही, तर त्या कामाची काहीही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे काहीतरी बडेजाव करण्याचं निरर्थक ती गोष्ट असेल. त्यामुळे जे झालेलं काम असेल ते वैचारिक असेल, ते म्हणजे काहीही एखादं धोरणाचं असेल, त्या माध्यमातून लोकांना फायदा झाला पाहिजे. आणि मग एवढ्या वर्षामध्ये म्हणजे गेली 25 वर्ष सराव परीक्षा असेल, क्रीडा महोत्सव असेल, किंबहुना प्रत्येक वर्षी तरुणांना रोजगार मिळण्याकरता जॉब फेअरचं आयोजन असेल, मग ते संपूर्ण या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मी आयोजित करण्याचं काम या सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानं नेहमीच केलेलं आहे.
Bureau report, the metro.